नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात माया डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबरमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024पासून आणखी 3% महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल. कारण सद्यस्थिती सदरचा निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून एकूण 53% दराने महागाई भत्ताचा लाभ महागाई भत्ता फरकासह लागू करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्ते दर 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहेत. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत 5 फेब्रुवारी 2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार DAचे दर 50%पेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% आणि 10% अशी घरभाडे भत्तेमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. वेतन त्रुटीचे निवारण. सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहेत अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागाकडे तयार आहे. तर निवडणुकीनंतर सदरचा अहवाल राज्य शासनात सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणीनुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.